कर्नाटक येथील बजरंग दल कार्यकर्ता हर्ष याच्या हत्येच्या निषेधार्थ मोर्शी येथील विश्व हिंदू परिषद व बजरंग कार्यकर्त्यांनी बुधवारी उपविभागीय अधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार विठ्ठल वंजारे यांना निवेदन दिले. कर्नाटक येथील शिमोगा येथे बजरंग दल कार्यकर्ता हर्षची हत्या करण्यात आली. ही हत्या अतिशय निंदनीय व निषेधार्ह आहे. विषारी व जिहादी मानसिकतेच्या संघटनांनी जे विष पसरवण्याचे कार्य सुरू केले आहे त्याचाच परिणाम म्हणजे ही हत्या आहे. या विषारी मानसिकतेवर कायद्याने कठोर कारवाई करावी व आरोपींना जरब बसावी अशी शिक्षा व्हावी या मागणीचे निवेदन विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड मोर्शीच्या वतीने देण्यात आले. यावेळी राजेश घोडकी, विनोद चिखले, निखिल ओझा, निखिल कडू, पंकज पवार, राजेश माळोदे, पंकज शर्मा, सचिन तायवाडे, परीक्षित शेंडे, सचिन राऊत, राजा गेडा, अजय काकपुरे आदी यावेळी उपस्थित होते.
कर्नाटक येथील शिमोगा या गावामध्ये तीन दिवसा अगोदर झालेल्या बजरंग दल कार्यकर्त्याच्या हत्येच्या निषेधार्थ आज मोर्शी तहसील येथे निवेदन देण्यात आले. बऱ्याच वर्षापासून हिंदुत्वाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. सरकार कोणतेही असो, हिंदुत्ववादी संघटनावर हा आघात असतो. परवा झालेल्या या क्रूर हत्येचा बजरंग दल विश्व हिंदू परिषद मोर्शीतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी या ठिकाणी आम्ही या निवेदनामध्ये मागणी करतो.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.